आपण थेट दिल्लीमध्ये जाऊयात. पंतप्रधान मोदी यांना team india भेटली त्यावेळीची ही दृश्य आहेत. काही वेळापूर्वीच टीम इंडियानं पंतप्रधान मोदींची भेट घेतलेली आहे. वर्ल्ड कप जिंकल्यानंतर आज team india दिल्लीमध्ये पोहोचली. त्यानंतर टीम इंडियानं पंतप्रधान मोदींची भेट घेतलेली आहे. तब्बल 1 ते 1.5 तास मोदींसोबत टीम इंडियानं संवाद देखील साधलेला आहे. वर्ल्ड कप जिंकतानाचा अनुभव आणि तो थरार देखील टीम इंडियानं पंतप्रधान मोदींसोबत शेअर केलेला आहे. थोड्याच वेळापूर्वी टीम इंडियानं पंतप्रधान मोदींची भेट घेतलेली आहे. यावेळी पंतप्रधान मोदींसोबत तब्बल 1 ते 1.5 तास त्यांनी संवाद देखील साधलेला आहे. सामन्यावेळचा थरार आणि तो अनुभव देखील या टीममधील सर्व खेळाडूंनी पंतप्रधान मोदींसोबत शेअर केलेला आहे. यानंतर team india आज संध्याकाळी मुंबईमध्ये दाखल होणार आहे. मुंबईमध्ये टीम इंडियाचं जल्लोषात स्वागत केलं जाईल. जोरदार सेलिब्रेशन देखील मरीन ड्राईव्ह आणि वानखेडे स्टेडियमवरती होणार आहे. मरीन ड्राईव्हवरती ओपन डेक बसमधून टीम इंडियाची रॅली देखील काढली जाणार आहे. त्यांचं स्वागत जल्लोषात केलं जाणार आहे आणि त्यानंतर त्यांच्या गौरवाचा सोहळा वानखेडे स्टेडियमवरती संध्याकाळी 7 वाजल्यापासून रंगणार आहे. संध्याकाळी 5 वाजता मरीन ड्राईव्हवरती टीम इंडियाचं जल्लोषात स्वागत केलं जाईल. मरीन ड्राईव्हवरती रॅली निघेल. हजारो शेकडोंच्या संख्येनं क्रिकेटप्रेमी मरीन ड्राईव्हवरती म्हणजेच मुंबईतील या टीम इंडियाच्या जल्लोषामध्ये सहभागी होतील. संध्याकाळी 5 वाजता हा सोहळा सुरू होईल. संध्याकाळी 7 वाजता वानखेडे स्टेडियमवरती टीम इंडियाचा गौरव केला जाईल. संध्याकाळी 7 वाजता देखील हा गौरव सोहळा रंगणार आहे. त्या अगोदर मरीन ड्राईव्हवरती टीम इंडियाचं जोरदार सेलिब्रेशन पाहायला मिळेल. सध्या team india दिल्लीमध्ये आहे. सकाळी 6 वाजता team india दिल्लीमध्ये दाखल झाली. त्यानंतर दिल्लीकरांनी भारतीय खेळाडूंचं जोरदार स्वागत केलं. भारतानं आतापर्यंत 4 वेळा वर्ल्ड कप जिंकलेला आहे. T20मध्ये 2दा आणि वन डेमध्ये 2दा वर्ल्ड कप जिंकलेला आहे. 1983, 2007, 2011 आणि यंदा म्हणजेच 2024 साली भारतानं वर्ल्ड कप जिंकलेला आहे. विश्वविजेती भारतीय टीम दिल्लीमध्ये दाखल झाल्यानंतर क्रिकेट प्रेमींनी त्यांचं जोरदार स्वागत केलं. काहींनी डान्स करून, काहींनी फटाके फोडून, काहींनी केक कापून आपल्या लाडक्या टीम इंडियाचं जल्लोषात दिल्लीमध्ये स्वागत केलेलं आहे. जसं स्वागत दिल्लीत झालं त्यापेक्षाही भव्य असं स्वागत संध्याकाळी देशाची आर्थिक राजधानी मुंबईमध्ये होणार आहे. मुंबईतील मरीन ड्राईव्हवरती टीम इंडियाचं जल्लोषात स्वागत केलं जाईल. टीम इंडियाची रॅली देखील या ठिकाणी निघणार आहे. यावेळी हजारोंच्या संख्येनं क्रिकेटप्रेमी या ठिकाणी या जल्लोषामध्ये, या सेलिब्रेशनमध्ये सहभागी होतील. सध्या काही वेळापूर्वीच टीम इंडियानं पंतप्रधान मोदींची भेट घेतलेली होती. यावेळी वर्ल्ड कपमधील थरार टीम इंडियानं पंतप्रधान मोदी यांच्यासोबत शेअर केलेला आहे. वर्ल्ड कपमधील अनुभव, सर्व मॅचेसचा अनुभव, वर्ल्ड कप जिंकतानाचा अनुभव हा पंतप्रधान मोदी यांच्यासोबत शेअर केलेला आहे. तब्बल 1 ते 1.5 तास पंतप्रधान मोदी यांच्यासोबत टीम इंडियाच्या सर्व खेळाडूंनी संवाद साधला आणि त्यानंतर आता team india पुन्हा एकदा हॉटेलकडे रवाना झालेली आहे. पंतप्रधान मोदी यांची थोड्याच वेळापूर्वी टीम इंडियातील सर्व खेळाडूंनी भेट घेतलेली होती. त्यावेळी टीम इंडियानं जिंकलेले वर्ल्ड कप ट्रॉफी पंतप्रधान मोदींच्या हातात देण्यात आलेली होती आणि यावेळी खुद्द पंतप्रधान मोदींना देखील झालेला आनंद आपल्याला या दृश्यांमधून दिसतोय. टीम इंडियातील सर्व खेळाडू पंतप्रधान मोदींसोबत संवाद साधताना काही वेळापूर्वीची दृश्य आहेत. कोच राहुल द्रविड देखील या वर्ल्ड कपचा आपला अनुभव पंतप्रधान मोदी यांच्यासोबत शेअर करताना, कॅप्टन रोहित शर्मा, त्याचबरोबर विराट कोहली आणि सर्व टीम पंतप्रधान मोदी यांना या T20 world कपचा आपला अनुभव शेअर करताना या दृश्यांमध्ये पाहायला मिळतात. काही वेळापूर्वीच या टीमनं पंतप्रधान narendra modi यांची भेट घेतलेली आहे. तब्बल 1 ते 1.5 तास पंतप्रधान मोदी यांच्यासोबत संवाद देखील या टीमनं साधलेला आहे आणि त्यानंतर team india पुन्हा एकदा हॉटेलकडे रवाना झालेली आहे. संध्याकाळी मुंबईमध्ये भारतीय टीमचं जल्लोषात स्वागत केलं जाईल. संध्याकाळी 5 वाजता मुंबईमध्ये मरीन ड्राईव्हवरती टीम इंडियाचं जल्लोषात स्वागत केलं जाईल, जोरदार सेलिब्रेशन केलं जाईल. हजारोंच्या संख्येनं क्रिकेटप्रेमी यावेळी या जल्लोषामध्ये, या सेलिब्रेशनमध्ये सहभागी होतील. आपल्या लाडक्या टीमचं कौतुक करण्यासाठी मुंबई आणि देशातील हजारो क्रिकेटप्रेमी आज मरीन ड्राईव्हला जमतील. त्यानंतर वानखेडे स्टेडियमवर संध्याकाळी 7 वाजता या टीम इंडियाचा गौरव सोहळा रंगणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी, थोड्याच वेळापूर्वी पंतप्रधान narendra modi यांची टीम इंडियातील सर्व खेळाडूंनी भेट घेतलेली आहे.
प्रथमेश, प्रथम भेट होती पंतप्रधान narendra modi यांची आणि खेळाडूंची विश्वचषक मिळाल्यानंतरची. कुठल्याही खेळाडू आपल्या कुटुंबाला भेटण्यासाठी नाही गेले, पण देशाचे पंतप्रधान narendra modi यांच्या भेटीसाठी गेले. साधारण 1 ते 1.25 तास ही भेट झाली आणि त्यामध्ये पंतप्रधान narendra modi यांच्या सोबत जे खेळाडू आहेत त्यांनी इंटरॅक्शन केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पंतप्रधान narendra modi यांनी खेळाडूंचे अनुभव जाणून घेतले, त्याचबरोबर खेळताना त्यांना कोणत्या समस्या आहेत का, अडचणी येत आहेत का हे देखील समजून घेतल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर स्वतः पंतप्रधान narendra modi यांनी आपल्या खेळाडूंनी संघर्षातून परिश्रमातून जो वर्ल्ड कप जिंकून आणलेला आहे तो देखील स्वतःच्या हातात घेतला आणि ते कष्टाने मिळालेलं जे चीज होतं त्या निमित्तानं आपल्या खेळाडूंचं कौतुक केलं. कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवरती मारताना पंतप्रधान आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एक संघर्षमय याच्यामधून हार जीत तर सुरू असते, मात्र भारतीय खेळाडूंनी हे जे यश मिळालेलं आहे हे मिळालेलं यश हे देदीप्यमान आहे. 2024च्या ह्या वर्ल्ड कप मध्ये एकही मॅच भारतीय संघ हरलेला नाहीये. शेवटच्या जर 5
नक्कीच नक्कीच शिवाजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सर्व माहिती संदर्भात. team india दिल्लीमध्ये दाखल झाल्यानंतर जोरदार सेलिब्रेशन करण्यात आलेलं होतं. त्यानंतर आता पंतप्रधान मोदींची भेट देखील टीम इंडियाने घेतलेली आहे. संध्याकाळी मुंबईमध्ये नेत्रदीपक असा सेलिब्रेशन सोहळा रंगणार आहे. यासाठी संध्याकाळी 4 वाजेपर्यंत मुंबईची team india मुंबईमध्ये दाखल होईल. सध्या दिल्लीवरून team india मुंबईच्या दिशेनं रवाना झालेली आहे. team india सध्या दिल्ली विमानतळाच्या दिशेनं रवाना झालेली आहे. दिल्लीवरून आता मुंबईच्या दिशेनं team india रवाना होईल. संध्याकाळी मुंबईमध्ये नेत्रदीपक असा सेलिब्रेशन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. मरीन ड्राईव्हवरती टीम इंडियाची रॅली काढण्यात येणार आहे. सेलिब्रेशन होणार आहे, जल्लोष केला जाणार आहे. हजारोंच्या संख्येनं क्रिकेट प्रेमी या ठिकाणी उपस्थित राहतील आणि आपल्या लाडक्या टीमचं कौतुक करतील. त्यानंतर संध्याकाळी 7 वाजता वानखेडे स्टेडियमवर गौरव सोहळा पार पडणार आहे.